नमस्कार. मागील व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली होती वाढवण बंदर आणि त्याचे महत्त्व. हा एक केंद्र सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर चर्चा करणार आहोत भारताची सागरी शक्तीस गती. भारतीय नौदलात दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच बुधवारी I N S Surat, I N S Nilgiri या दोन युद्धनौका तसेच I N S Vagsheer ही पाणबुडी नौदलात मोठ्या दिमाखाने दाखल झाली. त्यामुळे भारतीय नौदलाला सागरी शक्तीस वाढवण्यास गती निर्माण झालेली आहे. तर आपण सविस्तर जाणून घेऊया I N S Surat, I N S Nilgiri आणि I N S Vagsheer यांच्याबद्दल. I N S Surat. I N S Surat ही भारतीय नौदलातील प्रोजेक्ट पंधरा बी अंतर्गत तयार झालेली विध्वंसक कक्षेतील चौथी युद्धनौका आहे. ही युद्धनौका स्वदेशी बनावटीची असून आर्टिफिशियल इंटेलिजन्सने सुसज्ज आहे. I N S Surat या युद्धनौकेला गुजरात राज्यातील सुरत या शहराचे नाव देण्यात आलेले आहे. I N S Surat सुमारे एकशे त्रेसष्ट मीटर लांब तर सतरा पॉईंट चार मीटर रुंद आहे. I N S सुरतचे वजन सुमारे सात हजार चारशे टन इतके आहे. I N S Surat या युद्धनौकेचा वेग तीस नॉट्स म्हणजे सुमारे पंचावन्न किलोमीटर प्रति तास इतके आहे. या युद्धनौकेवर तीनशेपेक्षा जास्त अधिक मनुष्यबळ राहू शकते. I N S Surat ही भारतीय नौदलाच्या वॉरशिप ब्युरोने डिझाईन केलेली युद्धनौका आहे आणि या युद्धनौकेला माझगाव डॉक शिप बिल्डर्स यांनी बनवलेली आहे. I N S सुरतवर BrahMos supersonic cruise missile, Varunastra, Barak missile, शहात्तर मिलीमीटर सुपर रॅपिड गन, तीस मिलीमीटर क्लोज इन वेपन system तसेच टॉर्पिडो अशा अद्ययावत प्रणाली I N S Surat यावरती उपलब्ध आहेत. विशेष म्हणजे I N S Surat सर्वात कमी कालावधीत म्हणजेच एकतीस महिन्यात तयार झालेली युद्धनौका आहे. तर आपण आता चर्चा करणार आहोत I N S Nilgiri या युद्धनौकेबद्दल. I N S Nilgiri त्याचे ब्रीदवाक्य आहे अदृश्य बळ अजेय शौर्य. हे ब्रीदवाक्य घेऊन I N S Nilgiri पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नौदलात दाखल झाली. I N S Nilgiri ही युद्धनौकासुद्धा माझगाव शिप डॉक शिप बिल्डर्स यांनी बनवलेली आहे. तसेच याचे डिझाईन डिझाईन ब्युरो यांच्याकडनं आलेली आहे. शत्रूंना सहजासहजी न मिळणारी ही युद्धनौका आहे अशी प्रणाली प्र प्रणाली बनवण्यात आलेली आहे.
I N S Nilgiri he project सतरा ए अंतर्गत तयार करण्यात आलेली युद्धनौका आहे. I N S निलगिरी सुमारे एकशे पन्नास मीटर लांब तर सतरा पॉईंट आठ मीटर रुंद इतकी आहे. I N S निलगिरीचे वजन सुमारे सहा हजार सातशे टन इतके आहे. I S I N S Nilgiri या युद्धनौकेचा वेग अठ्ठावीस नॉट्सपेक्षा अधिक वेग आहे. I N S निलगिरीवर तब्बल दोनशे पंचवीस कर्मचारी राहू शकतात. I N S Nilgiri Barak आठ ब्रह्मोस मिसाईल, शहात्तर millimetre super rapid gun, torpedo tubes, आधुनिक रॉकेट लॉन्चर अशा अद्ययावत प्रणालीने सुसज्ज आहे. तर आपण आता चर्चा करणार आहोत I N S Vagsheer या पाणबुडीबद्दल. I N S Vagsheer he Scorpene कक्षेतील प्रोजेक्ट पंच्याहत्तर अंतर्गत तयार झालेली सहावी आणि शेवटची पाणबुडी आहे. ही पाणबुडीसुद्धा शत्रूंना न सापडणारी पाणबुडी आहे. I N S Vagsheer सुमारे सदुसष्ट पॉईंट पाच मीटर लांब असून सहा पॉईंट दोन मीटर रुंद आहे. I N S Vagsheer या पाणबुडीचे वजन पृष्ठभागाच्या वरती एक हजार सहाशे पंधरा टन आहे, तर पाण्याखाली एक हजार सातशे पंच्याहत्तर टन इतके वजन आहे. I N S Vagsheer अंदाजे वीस ते पंचवीस नॉट्स म्हणजेच ताशी सदोतीस ते शेहेचाळीस किलोमीटर वेगाने धावू शकते. I N S Vagsheer या पाणबुडीस नाव सागरी मासा वाघ याच्या नावाने वरून देण्यात आलेलं आहे. वाघ मासासुद्धा समुद्राच्या पाण्यात अतिशय सहजतेने लपू शकतो, म्हणूनच या युद्धनौ पाणबुडीला वाघशीर हे नाव देण्यात आलेले आहे. I N S Vagsheer Mazagon Dock Ship Builders आणि फ्रान्सच्या नेव्हल ग्रुप यांच्या सहकार्याने बनवण्यात आलेली आहे. I N S Surat, I N S Nilgiri आणि I N S Vagsheer या भारतीय नौदलात मोठ्या दिमाखाने आपली कामगिरी राबवणार आहेत, याची खात्री सर्व भारतीयांना आहे. असेच माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. आपल्याला कुठल्या प्रोजेक्टबद्दल माहिती हवी असेल तर कमेंट नक्की करा. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.